श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज काही वास्तू टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे किचनमध्ये चुकूनही नका ठेवू ह्या 3 वस्तू. घरामध्ये कधीच पैसा येणार नाही. कितीही तुम्ही पैसा कमवला, कितीही लक्ष्मी तुमच्या घरामध्ये, म्हणजे तुम्ही लक्ष्मी म्हणजे पैसा तुमच्या घरामध्ये आणला तरी पण तो टिकून राहणार नाही, योग्य तो मार्गाला जाणार नाही तो पैसा. तर त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत ते बघू. म्हणजे बघा, वास्तुशास्त्रानुसार तुमचं घर कसं असावं, कसं असू नये, म्हणजे कोणती वस्तू कोणत्या दिशेला असावा हे आपल्याला आपलं वास्तुशास्त्र सांगत असतं. तसंच त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावर सुद्धा पडत असतो. एवढंच नाही तर तुमच्या घरात कोणती वस्तू आहेत किंवा कोणत्या दिशेला ठेवल्या आहेत यावर देखील तुमच्या घरातलं वातावरण अवलंबून असतं, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा किंवा बेडरूम कोणत्या दिशेला असावी, किचन कोणत्या दिशेला असावा, हे बऱ्याचशाच गोष्टी आपण वास्तुशास्त्रामधूनच बघत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं किचन, स्वयंपाकघर, जे की आपलं म्हणजे महत्त्वाचं स्थान मानलं जातं. घरातील स्वयंपाकघर हे कुटुंबातील व्यक्तीची ऊर्जा केंद्र असतं असं वास्तुशास्त्रात सुद्धा म्हटलेलं आहे. तशा अशा 3 गोष्टी आहेत ज्या की स्वयंपाकघरात असू नये. तर त्या 3 गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे म्हणजे रात्रीची संध्याकाळची खरकटी भांडी. वास्तुशास्त्रानुसार रात्रीची खरकटी जी भांडी आहेत, जेवण केलेले जे खरकटी भांडे आहेत, सकाळीसाठी तशीच ठेवू नयेत, ती लगेच स्वच्छ करावीत. अशी भांडी ठेवल्यामुळे लक्ष्मी अप्रसन्न होते. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये थांबत नाही. आपल्याला आर्थिक परिस्थितीला समोर जावं लागतं, आर्थिक समस्या आपल्याला निर्माण होत असतात. म्हणून संध्याकाळी कधीही खरकटी भांडी ठेवायची नाहीत. आपलं किचन संध्याकाळी स्वच्छ ठेवावं, म्हणजे भांडे जे आहेत ते स्वच्छ घासून घ्यावेत, आपलं किचन ओटं स्वच्छ पुसून घ्यावा. लक्ष्मी मातेला सर्वात गोष्ट महत्त्वाची कोणती आवडत असेल तर ती स्वच्छता आहे. म्हणून आपलं किचन नेहमी स्वच्छ असायला हवं. आता दुसरी वस्तू आहे तुटलेली, तडा गेलेली भांडी. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये तुटलेली किंवा तडा गेलेली भांडी ठेवणं अशुभ मानलं जातं, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. म्हणून चुकूनही आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही तुटलेली किंवा तडा गेलेली भांडी ठेवू नका. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे मळलेली. बऱ्याच महिलांना सवय असते की मळलेली कणिक, सकाळची कणिक संध्याकाळी वापरतात फ्रीजमध्ये ठेवून. पण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की घरामध्ये कधीच ती तयार करून ठेवलेली जी कणिक आहे, म्हणजे जी मळून कणिक ठेवलेली आहे ती तुम्ही वापरू नका. जेव्हा तुम्हाला स्वयंपाक करायचा असतो ना त्यावेळेसच तुम्ही कणिक तिंबायची आणि त्याच्या पोळ्या बनवायच्या. पण ती कणिक बनवून फ्रीजमध्ये ठेवून संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी ती कणिक वापरू नका. तर या प्रकारच्या 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ती आपल्या घरामध्ये ठेवायच्या नसतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.